श्रेया, आज आपण 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीत करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो या अध्ययन स्तरावर आधारित कृती पाहणार आहोत. तर आज मी दुकानदाराच्या भूमिकेमध्ये असणार आहे. माझ्याकडे काही वस्तू आहेत, 2 बटाटे आहेत आणि 2 टोमॅटो आहेत. तुझ्याकडे मी किती कॉईन दिलेले आहेत मोजून सांग बरं.
1, 2, 3, 4.
4 कॉईन्स आहेत. 1 रुपयाचे 4 ठोकळे आहेत. तर या ठिकाणी प्रत्येक वस्तूची किंमत मी 1 रुपया ठेवलेली आहे. बटाटा 1 रुपयाला आहे, हा बटाटा देखील 1 रुपयाला आहे, टोमॅटो 1 रुपयाला, दुसरा टोमॅटो देखील 1 रुपयाला आहे. आता मी तुला 2 बटाटे दिलेले आहेत, तर तू मला आता किती कॉईन देणार आहेस 2 बटाट्याचे?
2.
2 कॉईन, बरोबर. 2 कॉईन म्हणजे 2 रुपये.
1, 2.
2 रुपये दिलेले आहेत. ठीक आहे. आता एक टोमॅटो देतीये, त्या टोमॅटोसाठी किती रुपये देणार तुम्हाला?
1.
1 रुपया देणार. छान. आता हे बघ, माझ्याकडे अगोदर 2 ठोकळे होते, 1 रुपयाचे 2 ठोकळे होते, त्यामध्ये तू एक ठोकळा मला दिला. एकूण किती ठोकळे झाले मोज बरं?
1, 2, 3.
3 ठोकळे झाले. आणि मी तुला अगोदर 2 बटाटे दिले होते आणि नंतर एक टोमॅटो दिला. आता तुझ्याकडे किती वस्तू झाल्या मोज बरं?
1, 2, 3.
3 वस्तू. मग यावरून बेरजेचं कोणतं उदाहरण तयार होईल सांग बरं?
2 अधिक 1 बरोबर 3.
व्हेरी गुड, छान.